नमस्कार प्रेक्षकांनो, या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये अतिशय जबरदस्त आणि रोमॅन्टिक असा ट्विस्ट अँड टर्न आपल्याला पाहायला मिळणार आहे. प्रेक्षकांनो, त्यामध्ये आता स्वानंदीने मोठ्या हुशारीने अधिरा आणि समरला सुस्मिताने डिव्होर्स पेपरवरती सही केल्याचे समर आणून सगळा गैरसमज मिटवल्यानंतर आता मोठ्या हुशारीने स्वानंदीने आता समर समोर अंशुमनचे खरे सत्य पुराव्यासकट समोर आणून मलिकाचा एकाच भयानक पुराव्याने तिसरा चेहरा आता समर समोर कशी स्वानंदी आणते आणि खरी स्वानंदी काय आहे, सत्याची बाजू घेऊन लढणाऱ्या खऱ्या स्वानंदीने आपल्या आईची सुद्धा पर्वा न करता अधिरा रोहनला खऱ्या अर्थाने न्याय मिळवून दिला आणि अंशुमन मलिका काकूचे खरे पितळ उघडे पाडत ज्या वेळेस आता खरी स्वानंदी ही समर समोर येते, त्याच वेळेस स्वानंदीला मिठीत घेऊन आता तीन मोठ्या उलगड्याने समर आता आदिराची कशी सासरी विदाई करतो आणि इकडे आता स्वानंदी ही कशी राजवाड्यांची सून तर समरची मिठीत येऊन बायको होती. प्रेक्षकांनो, हे सगळे या व्हिडिओमध्ये आपल्यासमोर आलं आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यामध्ये आता मंदाकिनीने सगळं काही पोपटासारखे भडाभडा सत्य आता स्वानंदीला सांगितलेले असते की व्याहीनबाईंनी मला हे सगळं करायचं सांगितलं. आदिरा आणि रोहनचा जर संसार मोडला तर तुम्हाला मी 4 BHK फ्लॅटसुद्धा घेऊन देईल. यासाठी आपल्याला व्याहीनबाईने पैसेसुद्धा कसे दिले हे सगळं मंदाकिनी आता स्वानंदीला सांगते. आता मलिकाचा खरा चेहरा स्वानंदीसमोर आलेला असतो, पण स्वानंदीच्या बाबांनी सांगितलेलं असतं की हे बघ, सगळे काही नीतिमूल्य संस्कृती जपून ठेवून जी बाई आपल्याला सगळ्यांना तिच्या इशाऱ्यावर नाचवते वागवते ना, ती त्या बाईला एवढी साधी समजू नको. जर तुला राजवाड्यांच्या डोळ्यावरचे मायेचे झापडं उघडायचे असेल तर तुला त्यासाठी तेवढाच मोठा पुरावा लागेल, असे आता स्वानंदीच्या बाबांनी सांगताच आता स्वानंदीला ते सगळं लक्षात आलेलं असतं. कारण आपण जर काकूबद्दल राजवाड्यांना काही जरी सांगितलं तरी राजवाडे आपलं काही ऐकत नाहीत हे आता स्वानंदीला समजलेलं असतं. तेव्हा काहीही करून जर राजवाड्यांचा आपल्यावरचा विश्वास बसवायचा असेल तर राजवाड्यांसमोर काकू विरोधात तेवढाच तगडा पुरावा आपल्याला द्यावा लागेल हे स्वानंदीच्या लक्षात येतं. आणि मोठ्या हुशारीने इकडे स्वानंदीने अधिराला फोन करून आता बाहेर मंदिरात बोलावलेलं असतं आणि समर आणि अधिरा तिथे येताच सुरुवातीलाच रोहनला बघताच आता अधिराचा राग उफाळून येऊन सनसन रोहनच्या कानाखाली मारून मनातलं सगळं काही अधिराने आता ओठावरती काढलेलं असतं आणि अधिराचा सगळा राग द्वेष आता बाहेर पडता क्षणी स्वानंदीने सुस्मिताला समोर आणून रोहनने डिवोर्स पेपरवर सही केली नाही तर ती सही सुस्मिताने केल्याचे आता स्वानंदी ही सगळ्यांच्या समोर आणते. सुस्मिताला नोटपॅडवरती हुबेहूब रोहनची सही करायला लावून जेव्हा ती सही अधिरा आता समोर बघते, दोन्हीही सह्या अगदी सेम टू सेम असल्याचे लक्षात येताच इकडे आता समर अधिराला धक्का बसलेला असतो. आणि त्यानंतर आता यामध्ये माझ्या भावाची रोहनची काहीच चूक नाही आणि मी हे जे काही केलं ते आईच्या सांगण्यावरून केल्याचे ज्या वेळेस आता सुस्मिता ही अधिराला सांगते, त्याच वेळेस आता सुस्मिताचा राग येऊन पुढे येत अधिराने सुस्मिताची सुद्धा कानाखाली मारून चांगलीच खडसावणी केलेली असते. अधिरा म्हणते की बघितलं का पिंट्या दादा, ही आता सुस्मितासुद्धा काय करायला निघाली आणि आमच्या दोघांचा संसार मोडायला निघाली. आणि लगेच आता सुस्मिता म्हणते की माझं ऐकून घे ना अधिरा. तर अधिरा म्हणते आता काहीच ऐकायचं नाही आहे तुझं सुस्मिता, अजून काय करायचं ठेवलं आहे तू? तुझ्या आईच्या सारखं तिच्या म्हणण्याप्रमाणे तू सुद्धा वागलीस आणि रोहन आणि माझ्यामध्ये दुरावा तू आणलास. एवढी मोठी हिंमत करण्याची तुझी डेअरिंग तरी कशी झाली? अधिरा आता सुस्मिताला काहीही बोलू देत नसते, तर स्वानंदी पुन्हा अधिराला समजावते. स्वानंदी म्हणते की हे बघ अधिरा, आता तू काही बोलू नकोस, एक एक सत्य समोर येणारच आहे आणि कळलंय ना आता तुला रोहनने डिवोर्स पेपर पाठवले नव्हते. तर आता अधिरा ही रोहनकडे बघते आणि रोहनची माफी मागत म्हणते की सॉरी अरे अरे मला माहीत नव्हतं आणि मी तुझ्यावरती सगळा राग काढला, तुला मारलंसुद्धा. तर रोहन म्हणतो it's okay Adira. आणि असे म्हणत अधिराने रोहनला मिठी मारलेली असते. आणि एका क्षणात रोहन आणि आदिराला पुन्हा आता स्वानंदीने एकत्र केलं असतं. आणि त्याच वेळेस आता मल्लिका तिथे येते आणि तो सगळा भयानक सत्याचा नजारा बघून आता मल्लिकाला धक्का बसतो. आणि अखेर या हुशार स्वानंदीने रोहन आणि आदिरामधला गैरसमज दूर केलाच हे सत्य आता मल्लिकासमोर येते. आणि सुस्मिताने खोट्या सह्या करून पुन्हा सुस्मिताला तोंडावर पाडलं आणि स्वानंदीने रोहन आदिराला एकत्र केलं. यामुळे मल्लिकाला मोठा धक्का बसलेला असतो. आणि स्वानंदी इकडे आता मल्लिकाकडे बघत असते. आता इकडे समरला मंदाकिनीचा आणि सुस्मिताचा खूप राग आलेला असतो. समर म्हणतो की आत्तापर्यंत यांनी काय काय नाही केलं, पण नाही आता ना आता अधिरा आणि रोहनला कोणीच वेगळं करू शकत नाही. आणि पुन्हा एकदा अधिरा रोहन एकत्र आलेले असतात. इकडे मात्र आता स्वानंदीचा दुसरा डाव असतो आणि तो म्हणजे काहीही करून मलिका काकूचा खरा चेहरा राजवाड्यांच्या समोर आणायचाच. आणि इकडे आता समरने डोक्याला हात लावत समर ऑफिसमध्ये येतो आणि निकिता आनंदला सगळी हकीकत सांगतो आणि म्हणतो की त्यांच्या घरात फक्त एकट्या स्वानंदी मॅडम सोडून बाकी सगळे सगळे खोटारडे निघाले. आणि इकडे इकडे आता समर म्हणतो की सत्याची बाजू घेत स्वानंदी मॅडमने त्यांच्या आईचा सुद्धा खरा चेहरा समोर आणला आणि सुस्मिताचा सुद्धा. यामध्ये रोहनचा काही दोष नव्हता. सुस्मिताने डुप्लिकेट रोहनची सही केली आणि सुस्मिताला हे सगळं त्यांच्या आईने करायचं सांगितलं, हे देखील त्यांनी न डगमगता खरं सांगितलं. आनंद म्हणतो, बघितलं ना? निकिता म्हणते, बघितलं समर, मी तुला सांगितलं होतं स्वानंदी ही नेहमी सत्याची बाजू घेणारी आहे, पण तू तिला समजून घेतलंच नाही. आणि इकडे आता पटकन निकिता आणि आनंद पुन्हा आता स्वानंदीची भेट घेतात आणि आता स्वानंदी त्यांना घडलेली सगळी हकीकत सांगते आणि म्हणते की निकिता, तू सांगत होती तेच खरं होतं. या सगळ्यांमध्ये मल्लिका काकू, अंशुमन, हे अर्पिता सगळेजण समर राजवाड्यांच्या पैशावरती पाळत ठेवून त्यांचा फायदा उचलवतात. निकिता म्हणते, मी तुला अगोदरच सांगितलं होतं. तर आनंद म्हणतो, हे बघा, त्या दिवशी अंशुमन तोंडावर पडणारच होता, पण अंशुमनने मोठ्या हुशारीने, मला वाटतंय मल्लिका काकूंनी देखील तुमचा मोबाईल घेतला असावा आणि त्यातील व्हिडिओ डिलीट केला असावा आणि इकडे श्वेताला धमकी देऊन श्वेताच्या मोबाईलमधील पेनड्राईव्हमधील व्हिडिओसुद्धा गायब झाला. पण मला वाटतंय की अंशुमनच्या लॅपटॉपमध्ये या व्हिडिओचं CCTV footage नक्की असेल. आणि लगेच आता आनंदच्या डोक्यात प्लान येत. आनंद म्हणतो की शेळकेचा वाढदिवस आहे आणि त्या बड्डेच्या दिवशी मी 5 मिनटं CCTV footage बंद करू शकतो आणि त्यावेळेस स्वानंदी जर तो ऑफिसमध्ये येऊन अंशुमनच्या पेन ड्राईव्हमधील व्हिडिओ तुझ्या मोबाईलमध्ये घेतला तर आपल्याला पुरावा मिळवू शकतो. स्वानंदीला ती आयडिया पटलेली असती आणि अखेर त्या अंशुमनच्या लॅपटॉपमधील आता तो पुरावा स्वानंदीने मिळवलेला असतो. आता स्वानंदी खूप खुश होती आणि इकडे आता सगळेजण घरी असताना स्वानंदी अखेर तो लॅपटॉप घेऊन येते आणि तो लॅपटॉप समोर समोर धरून स्वानंदीने आता तिथे सगळ्यांना बोलावलेलं असतं आणि स्वानंदी आता काय बॉम्ब फोडणार यामुळे मलिकाची घाबरगुंडी उडालेली असते. समर म्हणतो, काय झालं आता, आम्हाला कशाला बोलावलं सगळ्यांना तुम्ही इथे? स्वानंदी म्हणते की त्या दिवशी माझ्याकडे व्हिडिओ नव्हता, पुरावा नव्हता, पण तुमचा भाऊ किती आदर्श आहे आणि त्याची आदर्शमत्व आणि तत्व तुमच्यासमोर तुम्हाला दाखवायचं आहे, म्हणून तुमचा आज आदर्श भाऊ कसा आहे हे मी तुम्हाला दाखवायला आली. तुमच्या नजरेत त्याचा आता आदर्शपणा जो आहे ना, तो आदर्शपणा या व्हिडिओत बघा, असे म्हणत लॅपटॉपला पेनड्राईव्ह कनेक्ट करताच आता स्वानंदी अंशुमनचा तो श्वेतासोबतचा व्हिडिओ आता समोर समोर आजी सगळ्यांना दाखवते आणि तो व्हिडिओ बघताच आता अंशुमनचा खरा चेहरा समोर समोर आलेला असतो. आणि त्या दिवशी आपण स्वानंदी मॅडमला खोटं ठरवून, श्वेताला खोटं ठरवून अंशुमनची बाजू घेतली याचा आता समरला खूप पश्चाताप येऊन समर तोंडाला हात लावतो. रागाने उफाळून येत आता समर इकडे अंशुमनची कॉलर पकडतो आणि म्हणतो की नीच, अंशुमन, तू एवढ्या खालच्या थराला जाशील मला वाटलं नव्हतं आणि माझी चूक झाली, मी तुझ्यावरती विश्वास ठेवला आणि तू एवढा नालायकपणा केलास, असे म्हणत आता समरने त्याच ठिकाणी अंशुमनची हकालपट्टी केलेली असते. अंशुमनच्या सनकन कानाखाली मारून तो व्हिडिओ दाखवून आजीने आता अंशुमनला श्वेताची माफी मागायला लावलेली असते आणि अंशुमनला श्वेताच्या पायाखाली आणलेलं असतं. आणि आता मल्लिकाच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. आणि आज आपण स्वानंदीला इकडे आता श्वेताला सगळ्यांना खोटं ठरायला निघालो होतो, पण त्याच खरं होत्या. आणि त्या दिवशी आपण आपल्याला एवढं कळूनसुद्धा भावावरच्या प्रेमाने आपण अंशुमनवर विश्वास ठेवला, यामुळे अजून राग येऊन समर आता अंशुमनची हकालपट्टी करतो. आता वेळ आलेली असते प्रेक्षकांनो ती मल्लिकाची. आणि आता मल्लिका म्हणते, नाही, आता मी या स्वानंदीला सोडणार नाही. आणि ताबडतोब आता मंदाकिनीला फोन करून आता मल्लिका मंदाकिनीला भेटायला बोलावते. आणि मंदाकिनी आता ती मल्लिकाने फोन करता क्षणी इकडे स्वानंदीला फोन करते, तर आता मल्लिकाच्या पाळदीवरती स्वानंदी लागलेली असते. मल्लिका इकडे येऊन त्याच फ्लॅटमध्ये आता मंदाकिनीची भेट घेते आणि म्हणते की तुम्ही काय केलं, अधिरा रोहन तर पुन्हा एकत्र झाले आणि तो तुमच्या सुस्मिताने डुप्लिकेट रोहनची सही केली आणि स्वानंदीने ते समोर आणलं आणि आता तुम्हाला 4 BHK फ्लॅटही नाही आणि माझे पैसे घेतलेले देऊन टाका. तर आता मंदाकिनी म्हणते, कसले पैसे, माझ्याकडून खर्च झाले, माझ्याकडे आता कुठलेही पैसे नाही. आणि लगेच आता मल्लिका म्हणते की हे बघा मंदाताई, मी तुम्हाला सांगते, आत्तापर्यंत मी तुम्हाला अधिरा आणि रोहनला वेगळं होण्यासाठी, त्यांच्यामध्ये डिवोर्स होण्यासाठी, बाजूला करण्यासाठी आत्तापर्यंत मी तुम्हाला 8 ते 10 लाख रुपये दिलेत, पण तुमच्याकडून साधं एक कामही झालं नाही, तेव्हा माझे पैसे परत द्या. आणि त्याच वेळेस आता स्वानंदीने मलिकाचा तो व्हिडिओ काढलेला असतो आणि अखेर मलिकाचा भयानक पुरावा आता स्वानंदीसमोर येताच स्वानंदी आता तो पुरावा घेऊन ताबडतोब आता घरी येते. आणि ज्या वेळेस आता स्वानंदी समरला तो भयानक पुरावा दाखवते, समरच्या पायाखालची सरकलेली असते ती जमीन. आपल्या आधिराच्या म्हणजे स्वतःच्या मुलीचा संसार मोडण्यासाठी, रोहन आधिराला बाजूला करण्यासाठी मलिका काकू आत्तापर्यंत स्वानंदीच्या आईंना पैसे देत होती आणि केवढी मोठी चूक करत होती हे आता समरच्या लक्षात येतं. आणि जेव्हा आता ते अधिराला कळतं, अधिराने तर आता डोक्यालाच हात लावलेला असतो आणि आपली स्वतःची आई आपला संसार मोडण्यासाठी काय काय करत होती हे सत्य आता सगळ्यांच्या समोर आलेलं असतं. आजीने सुद्धा तोंडाला हात लावलेला असतो. आणि ज्या समरने एवढा घरच्यांसारखा सगळ्यांवरती विश्वास ठेवला, त्याच समरला आता पाठीत खंजीर खुपसून सगळेजण समरचा कसा फायदा उचलवत होते.
या समरवरती यांचं फक्त प्रेम नव्हतं, तर समरच्या पैशावरती यांचं प्रेम होतं. हे आता सगळ्यांच्या समोर येतात. समरने तोंडाला हात लावलेला असतो आणि आपल्याकडून अशी काय चूक झाली की यामुळे हे सगळं मल्लिका काकूने केलं आणि लहानपणी आता मल्लिकाच्या नवऱ्याला आपण कसं वचन दिलं होतं हे देखील आता समरला आठवतं आणि समरला खूप वाईट वाटून समरच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. आणि इकडे मात्र खरी स्वानंदी, सत्यवादी स्वानंदी ही समर समोर आलेली असते आणि ज्या बायकोवरती आपण खरं असताना तिच्यावरती आरोप केले, तिला खोटं ठरवलं, तिला आपण वाटेल ते बोललो आणि तीच खरी निघाली, हे आता समरच्या लक्षात ठेवून समरच्या डोळ्यातून पश्चातापाचे अश्रू बाहेर येतात. पण आता एका अर्थाने पुन्हा अधिरा आणि रोहनला एकत्र आणून त्यांच्या संसाराची घडी आपण पुन्हा बसू शकलो, यामुळे आता समरला थोडंसं बरं देखील वाटतं. आणि लगेच आता समर हा स्वानंदीला त्या क्षणी हात जोडून स्वानंदीची माफी मागतो आणि आता समर स्वानंदीला मिठीत घेऊन मोठ्या प्रेमाने रोहन आणि अधिराची सासरी कशी पाठवणी करतो. आणि आता मंदाकिनी तिच्या पापाचा पश्चाताप करत अधिराचा कसा सून म्हणून स्वीकार करते आणि प्रेमाने अधिराचा सून म्हणून स्वीकार करून सगळं काही सोडून देत मंदाकिनी कशी आता अधिराला प्रेमाने वागवते. आणि इकडे इकडे आता समरच्या मिठीत येऊन स्वानंदी ही आजीची कशी आवडती सून होते आणि प्रेमाने सत्याने सत्याची स्वानंदी आता समर समोर येऊन समर स्वानंदीला कशी बायको बनवतो हे बघण्यासाठी आणि या मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.